व मतदारांचे विचार ऐकून जे खाली बसून आमचं भाषण ऐकतात ते अक्कलकोट तालुक्याचं लोकप्रिय नेतृत्व, अक्कलकोट तालुक्याचं पाणीदार नेतृत्व, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि अक्कलकोट तालुक्याचे भावी आमदार सीतारामजी म्हेत्रे साहेब या व्यासपीठावर शिवसेनेच्या नेत्यांनी मनोगत व्यक्त केलं, राष्ट्रवादीच्या नेत्यांनी मनोगत व्यक्त केलं, पण मला एक धक्का बसला. स्वर्गीय बाबासाहेब तानवडेंचे सहकारी ज्यांनी या तालुक्यामध्ये भाजप वाढवला ते खरे निष्ठावंत भाजपचे कार्यकर्ते या व्यासपीठावर त्यांनी मनोगत व्यक्त केलं आणि अक्कलकोट तालुक्याचं जे रगडत पडलेलं कुरनूर धरण होतं ते पूर्णत्वास कुणी नेलं हे त्या खऱ्या नेत्यांनी या जनतेसमोर सांगितलं. त्याबद्दल युवक काँग्रेसच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो, आभार मानतो. देशाचं भवितव्य घडवण्याची ही निवडणूक आहे. अक्कलकोटला भाजपचे उमेदवार प्रचारानिमित्त अक्कलकोटमध्ये आले होते आणि आल्यानंतर त्यांनी सांगितलं की काँग्रेसचे उमेदवार ज्या रस्त्याने गेले तो रस्ता भाजपने केला म्हणून त्यांनी सांगितलं. त्या राम सातपुते साहेबांना मला सांगायचं आहे, बीडच्या पार्सलला ज्या शाळेमध्ये तुम्ही शाळा शिकलात ती शाळा काँग्रेसने बांधली आहे. ज्या अक्कलकोट ज्या सोलापुरावरून तुम्ही ज्या अक्कलकोटला आलात ते देशाचे नेते सुशील कुमारजी शिंदे साहेब आणि राज्याचे माजी मंत्री सीतारामजी म्हेत्रे साहेबांनी केलेल्या रस्त्यावरून तुम्ही अक्कलकोटला आलात. एवढंच आजच्या कार्यक्रमाप्रसंगी तुम्हाला सांगायचं. तुम्ही एकेकाळी जनतेला सांगताय मी ऊस तोड्याचा मुलगा आहे, माझी आई ऊस तोडत होती, माझा बाप ऊस तोडत होता आणि गेल्या वर्षी पहिल्यांदा वर्षी दोन तीन वर्षाखाली तुम्ही माळशिरसचा आमदार झालात. आता मला तुम्ही सांगा, दोन चार वर्षाखाली ऊस तोडणाऱ्याचा पोरगा जर विधानसभेचा आमदार होत असेल तर तुम्हाला आम्हाला ही बाब पटणार आहे का मित्रांनो? ज्या महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम मोहिते पाटलांनी केलेलं आहे त्या मोहिते पाटलांनी जीवाचे रान करून या बीडच्या माणसाला माळशिरसचा आमदार केलं आणि त्या माणसाने सांगितलं मोहिते पाटलांनी या जिल्ह्याचा या तालुक्याचा विकास केला नाही. मोहिते पाटलाच्या सुपुत्रानं सांगितलं तुला विजयदादाच्या सांगण्यावरून एका रात्रीत आमदार केलंय आणि तुला एका रात्रीत बीडला पाठवतो.
ज्या नेत्यामध्ये निवडून आणण्याची धमक असते त्या नेत्यामध्ये पाडण्याची देखील धमक असते, हे राम सातपुते यांनी विसरू नये. दोन चार दिवसात तुम्ही तालुक्यामध्ये जे बोंबलत सुटला, आम्ही तालुक्यामध्ये रस्ते केलो, असं केलं, तसं केलं, टक्केवारी घेतलो, पण तुम्हाला माझी विनंती आहे उमेदवारांना, सिद्धाराम म्हेत्रेंनी डान्स बार चालवतो म्हणून सांगितलं त्यांनी. सिद्धाराम म्हेत्रेंनी जर डान्स बार चालवले, तुमच्यासारखे माणसं दारू पिऊन तिथं पैसे उडवण्याचं काम हे राम सातपुते सारखे माणसं प्रत्येक तालुक्यामध्ये करतात. राम सातपुते काय धुतल्या तांदळात नाही ते, हे सगळ्याकडून माळशिरसला गेला आहे, आता सोलापूरला यायला निघालेला आहे. पण सोलापूरची जनता फार हुशार आहे. हे बीडचं पार्सल सात तारखेला बटन दाबल्यानंतर बीडला जाणार आहे. या तालुक्यामध्ये आम्ही रस्ते केलो, असं केलं, तसं केलं म्हणजे सांगतात. अहो या तालुक्याला, या शेतकऱ्याला पाणी कोणी दिलं याचं बी जरा नाव तुम्ही सांगा. अक्कलकोट तालुक्याला जे पाणी आलं कुरनूर धरणामधनं, ज्या वेळेला सीतारामजी म्हेत्रे साहेब या राज्याचे ग्रामविकास मंत्री होते त्यावेळेला अठरा कोटीची पाईपलाईन अक्कलकोटला मंजूर झाली. ते कुणी मंजूर केलं? ते लोकनेते सीतारामजी म्हेत्रे साहेबांनी मंजूर केले. म्हणून आज अक्कलकोटच्या जनतेनं कुरनूर धरणामधून जे पाणी पितात ते कुरनूरचं पाणी सीतारामजी म्हेत्रे साहेबांच्या सहीनं अक्कलकोटला आलेलं आहे. मित्रांनो, त्या लोकांनी सांगितलं म्हेत्रे साहेब काय केले त्या तालुक्यामध्ये उजनी धरणातून जे कुरनूरला एकरूपसा सिंचनसाठी आम्ही चारशे कोटी निधी आणला, एवढ्या कोटी निधी आणला. या भाजपच्या लबाड लांडग्यांना मला एवढंच सांगायचं आहे, सीतारामजी म्हेत्रे साहेब एकदा आणि सहा वेळा निवडणूक लढले आणि चार वेळा या माणसाचा विजय म्हणून निवडून आले आणि दोन वेळा या माणसाचा पराभव झाला. ज्या वेळेला पराभव झाला त्यावेळेला सीतारामजी म्हेत्रे साहेबांनी घरादाराचा विचार न करता माझ्या तालुक्याला पाणी मिळालं पाहिजे, माझ्या जिल्ह्याला पाणी मिळालं पाहिजे, माझ्या मतदारसंघाला पाणी मिळालं पाहिजे, हे भूमिका सातत्यानं मांडली. आणि महाविकास आघाडी उद्धव साहेबांचं सरकार असताना म्हेत्रे साहेबांनी जलसंपदा सचिवाकडे मिटिंग आयोजित केली आणि जलसंपदा खात्याचे मंत्री जयंत पाटील साहेब होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग होती आणि अचानक त्यांना काम लागल्यामुळं जयंत पाटील साहेबांनी सांगितलं, म्हेत्रे साहेब मी कामानिमित्त बाहेर चाललो आणि तुमच्या अध्यक्षतेखाली मिटिंग घ्या. त्यावेळेला त्या मिटिंगला मी होतो, मल्लिकार्जुन पाटील साहेब होते, माजी उपसभापती विलासरावजी घवाले साहेब होते.
आणि त्यावेळेला तुमच्या तालुक्यासाठी एकरूप सिंचन योजनेसाठी सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली पन्नास कोटी रुपये अक्कलकोट तालुक्याला आले. ते कुरनूर धरणामध्ये येऊन पाणी पडलं, कुरनूर धरण पूर्ण झालं, आठ एकर स्लॅब रद्द झाला. आठ एकर स्लॅब रद्द झाला म्हणजे काय? ज्या शेतकऱ्याची जमीन जर पन्नास एकर असेल तर ती जमीन आठ एकर शासन त्यांना ठेवणार, तर बेचाळीस एकर जमीन हे शासन घेणार होतं. हे जमीन वाचवण्याचं काम कोणी केलं? ते लोकनेते सुशील कुमार शिंदे साहेबांनी केलं, लोकनेते सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांनी केलं. मित्रांनो, मी ज्या वेळेला भाषण करत असतो त्यावेळेला मला समोरच्या नेत्याकडून काय काय लोकांना मध्यस्थीपणा घालून मला दबाव आणण्याचा प्रयत्न केला,
पाणी दे पाणी.
मला दबाव आणण्याचा प्रयत्न केला. या तालुक्यातल्या नेत्यांनी सांगितलं, व्यंकट मोरेचं भाषण सुसाट सुटालंय, वेळ आली तर व्याजासहित त्यांना आम्ही देऊ म्हणून सांगितलं. मला पण प्रश्न पडला, मी तर पैसे कधी घेतले नाही तुमच्याकडनं, कसं काय? त्यांनी म्हणले तसं नाही. एकच कारखाना होता, या तालुक्यामध्ये चार कारखाने करण्याचं नेतृत्व आणि जे भाग्य तुम्हाला मला मिळालं ते सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांच्या विचारानं आणि स्वर्गीय भगवान भगवान शिंदेच्या विचारानं. सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांनी पुढाकार घेतला आणि तुमचा आमचा ऊस मातोश्रीला गेला. काम करत असताना अभिजित पाटील सारखा युवक पंढरपूरचा, त्या माणसाला दबाव आणून त्यांच्या कारखाना सील केला गेला आणि त्या माणसाला सांगितलं, तुम्ही आमचं काम करणार असाल तर कारखाना सील करणार नाही, आणि जर करणार असाल तर सील करू. त्या माणसाला दबाव टाकून काल भाजपमध्ये प्रवेश करायला लावला. माझा सांगण्याचा उद्देश एवढा आहे की आपण सर्वसामान्य शेतकऱ्याची पोरं आहोत. आपला काय कारखाना नाही, आपली काय फॅक्टरी नाही, का आपला बिझनेस नाही. येणाऱ्याला आडवा करण्याची ताकद मतदारामध्ये आहे. एवढ्याच विनंती करतो तुम्हाला. त्यांनी मला सांगितलं व्याजासहित परत करू, पण त्यांना मला जाहीर सभेमध्ये सांगायचं आहे, तुम्ही व्याजासहित परत करणार असाल पण मी चक्रावळी व्याजासहित परत करणारा कार्यकर्ता आहे. मी दबक्या पावलानं जाणारा कार्यकर्ता नाही. सर्वसामान्य शेतकऱ्याचं, युवकाचं प्रश्न सोडवणारा कार्यकर्ता आहे. एवढंच विनंती आजच्या कार्यक्रमापासून मी तुम्हाला करणार आहे. मल्लिकार्जुन मंदिरापासून तो जर रस्ता जातो, कुठं जातो मित्रांनो? पुढं
हन्नूर, हन्नूरला.
कुठं जातो ते रस्ता? मी म्हणलं नाही का, जनता म्हणाली हन्नूर म्हणून. ते हन्नूर पर्यंत रस्ता किती जाग्यात खड्डे आहेत मला सांगा.
पण हानूर पासून नगरूला जावा, ते रस्ता पूर्ण झाले का? मला एवढ्याच या तालुक्यातल्या बड्या नेत्याला सांगायचं आहे, आम्ही जे रस्ते केलं रस्ते केलं म्हणजे तुम्ही वावड्या उठवताय केलं असं मी म्हणाला अवघड ठरणार पाहिजे.